क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली अमेरिकेतील एका महिलेची चौदा कोटी अठरा लाख रुपयांची फसवणूक प्रकरणात अहिल्यानगर शहरातील एका युवकास आंध्र प्रदेश सीआयडी व तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. फसवणूक प्रकरणी आंध्र प्रदेशात गुन्हा दाखल असून तेथील तिघांना यापूर्वी अटक करण्यात आली. फसवणुकीची रक्कम अभिजित संजय वाघमारे, राहणार विराज कॉलनी, अहिल्यानगर यांच्या बँक खात्यात आल्याचं समोर आल्यानं त्याला अटक केल्याचं आंध्र प्रदेश सीआयडीचे पोलीस निरीक्षक डी कासी विश्वनाथ यांनी सांगितलं. अमेरिकेत राहणाऱ्या मिधुला कडियाला यांची फसवणूक झाल्याची तक्रार त्यांचे वडील मुरली मनोहर कडियाला यांनी आंध्र प्रदेश पोलिसांकडे केली होती. सीआयडी मार्फत याचा तपास सुरू आहे. यातील फसवणुकीची रक्कम वाघमारे यांच्या बँक खात्यात आल्याचं तपासात समोर आल्यानंतर आंध्र प्रदेश पोलिसांनी अहिल्यानगरमध्ये येऊन तोफखाना पोलिसांच्या मदतीनं त्याला ताब्यात घेतला. वाघमारे याने मात्र या रकमेबाबत व खात्याबाबत आपणास कोणतीही माहिती नसल्याचं पोलिसांना प्राथमिक तपासात सांगितलंय. आंध्र प्रदेश पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन ट्रान्झिट कस्टडीसाठी सायंकाळी उशिरा अहिल्यानगर न्यायालयात हजर केला.